वास्तुशास्त्राचा स्थापत्य प्राचीन स्थापत्यशैलीचा अजोड नमुना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हा किती भव्य आणि दिव्य ओटा पहा किती उंच आहे, जसाच्या तसाच आहे. खरंच कमाल आहे बुवा. कसं बांधलं असेल. आणि भंडाऱ्यात आहे, भंडाऱ्यात भंडाऱ्यात आहे, आपल्या आजूबाजूलाच आहे, पण आपल्याला त्याची कल्पना नाही. इंग्रजाच्या वास्तुशास्त्राबद्दल, त्यांनी बांधलेल्या बांधकामाबद्दल बरेच जण त्यांचा आजही गौरव करताना दिसतात. करू द्या, चांगल्या गोष्टीचं चांगल्या गोष्टी घेतल्या गेल्याच पाहिजे, पण आपल्या प्राचीन लोकांनी किती मजबूत आकर्षक बांधकाम केलेलं आहे याच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. याचं जतन करण्याकडे कुठं लक्ष नाही. झाडं हे झालेली आहे इकडे आणि आपल्या तुमच्या आमचं काम आहे याचं जतन करणं. ठीक आहे, याच्या आपण आतमध्ये आलेलो. इथे कुठल्याही मूर्तीची स्थापना केलेली नाही. हा निसर्गरम्य देखावा.